निष्काम कर्मयोग साधनेकरता, भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्म साधनेकरता परमपूज्य महान त्यागी बाबा जुमदेवजी परमात्मा एक सेवक मंडळ तुमसर तुमसरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे हिंगणा या गावी एका भगवंताचे हवन कार्य घडून सकाळी 7 वाजता एका भगवंताचे हवन कार्य भवनामध्ये पार पडले आणि त्यानंतर भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसे सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. सर्वांची आई वाराणसीबाई जुमदेवजी टोपीकर या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या या बैठकीचे उद्घाटक सन्माननीय रूपचंदजी बांते या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या गावचे प्रथम नागरिक, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित जे दोन शब्द बोलून निघून गेले श्री दिलीपजी सार्वे उपस्थित होते, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. या गावचे सरपंच गायत्रीताई रहांगडाले यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचकावर उपस्थित पल्लवीताई कटरे पंचायत समिती सदस्य या ठिकाणी सुद्धा उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या गावचे पोलीस पाटील सन्माननीय सुखदेवजी रहांगडाले यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या मंचकावर उपस्थित बांतेजी तुमसरहून आले, तन्मले भाऊ, जोगी भाऊ, साठवणे भाऊ, बगेड्याहून आलेले सर्व सेवक, उपस्थित मंच, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका या सर्वांना माझा नमस्कार. आजची ही चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम अनुभव मध्येच मार्गात येण्याचे कारण या विषयावर होते. सर्वप्रथम काही बोलण्याच्या पूर्वी मी या गावचे सरपंच आणि पोलीस पाटील यांचा आभार व्यक्त करतो, कारण या गावात दुःखद घटना घडली तरी सुद्धा त्यांनी त्याही कामाला महत्त्व दिलं आणि याही कामाला महत्त्व देऊन आज मंचावर उपस्थित झाले. गावात दुःखद घटना घडल्यामुळे हा कार्यक्रम एकदम शॉर्ट करण्यात आला, कारण परमात्मा एक सेवक सुद्धा तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि जो व्यक्ती या संसाराला सोडून गेलो त्या व्यक्तीला परमात्मा सेवकांकडून आणि मी माझ्या बुधे परिवाराकडून श्रद्धांजली अर्पित करतो. आणि हा कार्यक्रम तुम्ही पार पाडा असा शब्द पोलीस पाटील साहेबांनी आत्ताच या ठिकाणी बोलले, सरपंच साहेबांनी सुद्धा बोलले आणि त्यांच्या या कार्यक्रमाला सहकार्य लागलं, त्याबद्दल मी त्यांच्या मंडळाकडून आभार व्यक्त करतो. कारण अशी घटना घडल्याच्या नंतर कोणत्याही कामाला स्थगिती दिली जाते, परंतु त्यांच्या सहकार्यामुळे आज आपण हा कार्यक्रम पार पडत आहोत आणि अशी साथ सदैव देत राहा हेच विनंती करतो. आता समोर आपण आपल्या मार्गाच्या या विषयावर वळू. आज या ठिकाणी जर ही दुःखद घटना घडली नसती, मी आताच थोड्या वेळापूर्वी नारायण भाऊला बोललो, या ठिकाणी बसायला जागा राहिली नसती. कारण रात्री कमीत कमी 7-8 वेळा फोन येणं जाणं माझं सुरू, यांच्याशी बोलणं सुरू होतं की भाऊ अशी अशी घटना घडली, कसं करायचं. मी रात्री आम्ही पिपऱ्याला गेलो, त्या ठिकाणी 11 तारखेचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या नियोजनाबाबत चर्चा करणे होते. माझ्या सोबतीला 4 लोक होते. आम्ही बसून चर्चा केली की भाई पिपऱ्याचा कार्यक्रम अशा अशा पद्धतीचा, आपला हिंगण्याचा कार्यक्रम अशा पद्धतीचा आहे, तर आपण काय केलं पाहिजे. योग्य तो तिथून मार्ग काढला आणि आज हा कार्यक्रम सुद्धा पार पडला. नाही, रात्रीच मी सर्व ठिकाणी फोन केला की कार्यक्रम शॉर्टमध्ये करण्यात येत आहे. काही लोकांना सांगितलं की कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे, कारण या ठिकाणी गर्दी मावली नसती, एवढे सेवकांची उपस्थिती होणार होती. एमपीतून कमीत कमी 10 ते 12 गाड्या तयार झाल्या होत्या आणि आजूबाजूच्या क्षेत्रात रात्री मी पिपऱ्यालाही गेलो, त्यांना सांगितलं कार्यक्रम कॅन्सल करण्यात आला. बाबा म्हणे काय झालं, तर म्हटलं अशी अशी घटना घडली. समाजात राहायचं आहे, जरी आपण मार्गावर आहोत, कोणताच धर्म असा शिकवत नाही की तुम्ही कोणाच्या दुःख सुखामध्ये उभे राहू नका. सुखात तर कोणीही राहते, पण जर आपण दुःखात उभे राहिलो तर त्याला जी सहानुभूती ते हिंमत मिळते, अशी साथ कधीच मिळत नाही. म्हणून माणसानं कोणाच्या सुखात जरी उभा राहिला नसेल तरी चालेल, पण दुःखात आवर्जून वेळात वेळ काढून उभं राहिलं पाहिजे. जर आपण त्याच्या दुःखात राहिलो नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठंतरी असा वेगळा विचार निर्माण होतो आणि त्याच्यामध्येच आपली द्वेषभावना निर्माण होऊन फुटा पडण्याचा प्रयत्न होतो. या ठिकाणी मान्यवरांनी खूप सुंदर असे मार्गदर्शन केले, प्रश्नही केले. काही प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिला, काही प्रश्नाचं दिलं नाही. खरंच आपल्याला अभ्यासाची गरज आहे.
इथं गीत झाला, ज्या गीतावर या मुलींनी डान्स केला, त्यावेळेला खूप गर्दी आली. लहान लहान मुलं, काही जे बाहेर फिरणारे सेवक सेवकिनी होत्या, खूप आल्या आणि मागे उभे झाले. त्याच वेळेला मी भाऊला आवाज दिला आणि भाऊ एक शब्द म्हणा म्हणून, जो व्यक्ती जिथं बसलाय कार्यक्रम संपेपर्यंत तिथंच बसून राहा. पण मुलं आणि काही सेवकिनी सुद्धा डाव पाहत होते इथून उठण्याचा. ही जागा पॅक होती, खाली झाली. मागं त्या पडद्याजवळ उभ्या होत्या सेवकिनी, तेही पडून गेले. म्हणजे आपण या ठिकाणी कशा करता आलो? मनोरंजनासाठी, बरोबर आहे? हा सिद्ध झाला त्याच्यावर. आपण ज्या गीतावर त्यांनी डान्स केला, फक्त आपण मनोरंजनापुरता त्याच्याकडे लक्ष दिलं, पण जर तुम्ही त्या गीताच्या बोलाकडे जर लक्ष दिलं असतं तर या ठिकाणी एकही व्यक्ती उठला नसता. गीताचे बोल खूप सुंदर होते. सुखासाठी मार्गात आले, सुखासाठी आले मार्गात, हा त्या गीताचा कडवा होता, मुखडा होता आणि त्याच्यात एक शब्द होता, दुखी होते या जीवनात, दुखी होते या जीवनात म्हणून आपण या मार्गात आलो. याची आठवण त्या गीताच्या द्वारे त्या मुलींनी नृत्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं, परंतु कोणत्याच व्यक्तीचे या गोष्टीकडे लक्ष नव्हतं. माझी एक सवय आहे, मी माझ्या खिशात कागद आणि पेन घेऊन येतो. कोणी जर मार्गदर्शन करत असेल आणि मला जर एखादा मुद्दा चांगला सापडला, मी तो लिहून ठेवतो. आज मी घाई गर्दीत घाईतच आलो या ठिकाणी, कारण जसं तुमचं प्रेम आहे तसं कुठंतरी आणखी माझं प्रेम आहे. सीतेपार या गावी आपले सेवक आहेत विजय सार्वे, त्यांचे वडील मरण पावले गोविंदजी सार्वे, त्या ठिकाणी मला निरोप होता. त्या ठिकाणची मैयत आटपून मी या ठिकाणी आलो. बँकेची कामं राहतात, मी चालता बोलता बँकेचे कामं केलं आणि खोटं बोलून इथं आलो, खोटं बोलून इथं आलो. मी सांगत नाही, काही काही ठिकाणी खोटंही बोलावं लागतं. आता तुम्ही म्हणाल का मार्गदर्शकही खोटं बोलते का? परिस्थिती, वेळ, काळ, पोटासाठी काही काही ठिकाणात खोटं बोलावं लागते, परंतु ज्या जागेवर मी बसतो त्या ठिकाणी खोट्याचा वापर करत नाही, कारण ती जागा खोटं बोलण्याची नसते, म्हणून तिथं खोटं बोलत नाही. जरी माझ्याशी जोडलेला जवळचा व्यक्ती तुटून जाईल तरी चालेल, पण मी खोट्याचा वापर त्या ठिकाणी नाही. आणि सर्व कामं आटवून या ठिकाणी आलो.
त्यावेळेला मी पेन तर खिशात होता, पण कागद विसरून गेलो, परंतु पत्रिका मागितली आणि या पत्रिकेच्या मागे हे पॉइंट लिहून ठेवले की मला बोलताना आठवलं पाहिजे, कारण एक एक शब्द या ठिकाणचा इतका मोलाचा राहते की तुम्ही या शब्दाचं जर आचरण आपल्या परिवारात, आपल्या सेवकात जर केलं ना, मला तरी वाटत नाही की या मंचावर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला जर प्रश्न केला तर एवढ्या सेवकीने एवढ्या सेवकामध्ये एकही व्यक्ती उभा झाला आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर त्या मार्गदर्शकाला, त्या गावच्या ज्येष्ठ सेवकाला असं वाटेल की आपण एक सेवक घडवलं म्हणजे आपला गाव घडवलं असं वाटेल. विचार करा, तुमचा मुलगा चौथ्या वर्गात असेल नाही दहाव्या वर्गात असेल किंवा पहिल्या वर्गात असेल, जेव्हा मुलगा पहिल्या वर्गात असो किंवा दुसऱ्या वर्गात असो किंवा चौथ्या वर्गात असो, छोटा बाळ असतो, त्याचे कौतुक खूप होतात. जर त्याला एक दोनचे 1 2 चे पाढे जर 10 पर्यंत, 20 पर्यंत, 25 पर्यंत, 30 पर्यंत जर येत असतील तर आपण त्या मुलाला कोणाही समोर उभा करतो आणि विचारतो आपण त्याला, दादा 1 2 चे पाढे म्हण, तो पडे मिठू तोताराम सारखा फटाफट फटाफट बोलत झालो. त्यावेळेला त्या आई वडिलाचं मान असं गर्वानं उंच जाते. का बरं? कारण त्या आई वडिलांनी त्या शिक्षणाचा संस्कार त्याच्यावर घातला आणि तो मुलगा म्हणून ते एक दोनचे पाढे म्हणा, 1 2 म्हणा किंवा ABCD म्हणा किंवा कोणती शिक्षणाच्या माध्यमातून तो बोलतो, त्यावेळेला त्या आईला, त्या वडिलाला असा गर्व वाटतो. तसंच त्या गावच्या मार्गदर्शकाला किंवा ज्येष्ठ सेवकाला जेव्हा एखाद्या सेवकाने जर प्रश्न केला चर्चा बैठकीमध्ये किंवा या सेवक संमेलनामध्ये त्याचा उत्तर जर त्याला मिळाला तर त्या सेवकाला असं वाटते की खरंच हा गाव जागला. आज सेवक संमेलन आपण घेतो, का बरं घेतो? मौज मजा करण्यासाठी. आज या ठिकाणी आपण मार्गदर्शन करतो. पूर्वीच्या काळात असंच व्हायचं. आता सेवकांची संख्या वाढली भरपूर, पण बोटावर मोजण्यासारखे सेवक आहे. संख्या भरपूर आहे, पण सेवक फक्त बोटावर मोजण्यालायक आहे, नाहीतर बाकी सेवक आहे. पूर्वीच्या काळात म्हणजे या 25 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी जेव्हा बाबांचं मार्गदर्शन व्हायचं, महानत्यागी बाबा जुमदेवजीचं मार्गदर्शन, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक होते त्या काळातले ताराचंदजी सार्वे मुक्काम खिडकी, तुकारामजी शेंडे मुक्काम धोप, यशवंतरावजी ढबाले मुक्काम मोरगाव, बळीरामजी ठवकर मुक्काम कानडगाव. हे जुने मार्गदर्शक. जेव्हा मार्गदर्शन बाबाच्या मार्गदर्शन होण्याचे पूर्वी चर्चा बैठक चालायची तर हे मार्गदर्शक मार्गदर्शन करायचे आणि त्यानंतर बाबांचं मार्गदर्शन व्हायचं. हे मार्गदर्शन सुरू असताना त्यावेळेला सेवकांची संख्या कमी होती. अनेक वाला येऊन तिथं बसायचा आणि बाबांचं मार्गदर्शन जेव्हा सुरू असायचा तो व्यक्ती एकदम कान आणि लक्ष त्यांच्या बाबांच्या शब्दाकडे राहायचं. त्याच्या मागे कारण होतं की आपल्या गावामध्ये आलेला हा व्यक्ती साधी राहणी, कोणत्याही प्रकारचे भगवे कपडे नाही, गळ्यात माळा नाही, डोक्यावर चुटा नाही, हातात कमंडल नाही, काही नाही, एकदम साधी राहणी. जर बाबा सेवकात जर बसून गेले तर तुमच्यासारखा का कोणीच ओळखू शकत नव्हता की कोणते बाबा आहेत आणि कोणता सेवक आहे. जेव्हा बाबांचं मार्गदर्शन व्हायचं आणि एखादा दुःखी व्यक्ती कान लावून ऐकत होता, तो व्यक्ती तिथं बसल्या बसल्याच मार्गात येत होता. हे आम्ही डोळ्यानं पाहिलेल्या गोष्टी आहेत. या मार्गात आज 44वा वर्ष सुरू आहे मला या मार्गात. कोणाला पाहिल्याच्या नंतर वाटत असेल बालूभाऊ का सांगतो. आमचा सेवक नंबर आहे 1199, 1199. तर त्या काळामध्ये बाबा जेव्हा मार्गदर्शन करायचे कोणी व्यक्ती हालत नव्हता आणि जो अनेकवाला त्या ठिकाणी अनेकवाला जर असेल आणि तो त्या ठिकाणी आला असेल तर बाबाचं मार्गदर्शन ऐकल्याच्या नंतर तो मार्गातच यायचा, कारण त्यावेळेला दुःखी लोकांची संख्या भरपूर होती. आणि आज या मार्गाचा प्रचार प्रसार झाल्यामुळे ना, असे सेवक संमेलन झाल्यामुळे आज सेवकांची संख्या भरपूर वाढली, सुखी परिवारांची संख्या वाढली, परंतु आपल्यामधला ऐब गेला नाही.
आपल्याला जाणीवच झाली नाही की मानव धर्म काय आहे, एकता काय आहे. जर या गोष्टीची जाणीव झाली असती तर आपण सेवकाचे विचार एकत्र आणले असते. सेवकांना जो चुकीच्या मार्गाने जात असेल, ज्याच्या मनामध्ये जर कलुषित भावना निर्माण झाली असेल, तर त्या सेवकांचे विचार आपण बदलवून एकता करण्याचा प्रयत्न केला असता. पण काही काही सेवक या मार्गात जरी आले असतील, परंतु आजही आपली सवय बदलवत नाही. ते आपल्या सोबतीला चार सेवक घेऊन जातात आणि कुठंतरी बसून एखाद्या चौकडी घेऊन बसतात, एखाद्या पांठेलीवर बसतात, एखाद्या शेतावर बसतात आणि शब्द काय वापरतात. तुका नारायण भगत सांगते, समोर समोर होऊन शहाणपणा करते. त्या व्यक्तीला शहाणपणा करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही समोर होता तर तुम्हाला तो अधिकार देण्याची जबाबदारी माझी आहे. नारायण भाऊ समोर होणार नाही. आहे कोणी तयार? जो तयार असेल त्यांना हात वरत करा. त्या मंचकावर बोलतो मी की त्या व्यक्तीनं समोर होऊन असे कार्य पार पाडावे. तो व्यक्ती किती धावपळ करते याची जाणीव मला आहे आणि कधीच तो माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही भाऊ, नाही. आणि हेही जाणीव आहे, जरी बालूभाऊ बोलून दाखवत नाही, पण कोण व्यक्ती, कोण सेवक कसे कशी शब्द वापरतो, कसं दूषित वातावरण निर्माण करतो, मी फक्त चेहरे पाहून सांगू शकतो कोणाच्या मनात काय विचार. अंतर्यामी नाही मी, बाबा नाही, परंतु रोज 50 सेवक कार्य घ्यायला येतात आणि 50 सेवकाच्या मनात कोणते विचार सुरू आहे हे लक्षात येते. हे परमेश्वरानं डोळे दिले. मग कालच एक बाई आली होती संतती करता मार्गात येण्यासाठी. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि तिची परिस्थिती पाहिल्याच्या नंतर एकच म्हटलं, बाई एक गोष्ट विचारू का म्हटलं, 10 वर्ष झाले लग्नाला, संतती नाही.
त्या पती पत्नी दोघांना एक शब्द विचारला, भाऊ म्हणलं तुला खर्ऱ्याचा शौक आहे? होजी म्हणे. दिवसभरात किती खर्रे खाते म्हणे? अजी एकच खातो म्हणे. बंद कर म्हटलं. डॉक्टरनं तुझ्यात कमतरता सांगितलं म्हटलं. होजी म्हणे, बरोबर आहे. बाई तू पतिदेव बोलला, माझी पत्नी पण खर्रा खाते म्हणे. बोललं, बाई तुलाही खर्रा बंद करावा लागेल. आणि तिची परिस्थिती पाहिल्याच्या नंतर तिला एक शब्द विचारला, बाई म्हटलं तुला पांढरं पाणी जाते का? होजी म्हणे. किती दिवस झाले? 4 वर्ष झाले. औषध किती केली? अजी सर्व डॉक्टर झाले म्हणे, तुमसर, भंडारा, नागपूर. 4 वर्ष. समाधान एकही रुपयाचा नाही. पैसे किती खर्च झाले? गिनती नाही जी म्हणे, गिनती नाही. 10 वर्ष लोटून गेले लग्नाले, संतती नाही. 4 वर्षापासून त्या त्रासाला ती बाई झुंझून राहिली. डॉक्टर पूर्ण झाले पण समाधान नाही. बाई या मार्गात येते, पण जेवढा सांगेल तेवढा करावं लागेल. मार्गाचे नियम, माझे नियम नाही. मंजूर आहे का? हो म्हणे. शब्द आज देता उद्या बदलता नको म्हणे, नाही तर मार्गात या नको. भाऊले दारूच्याही व्यसन, मार्गात या नको. दुसरा मार्गदर्शक पाहून टाका म्हणलं, मी नाव सांगतो मार्गदर्शकाचे, त्यांच्यापर्यंत जा, पण माझ्याजवळ कार्य घ्यायचे आहे. मी जे नियम सांगेन त्या नियमानं तुम्ही उतराल तर तुम्हाला संततीचा योग येईल त्या नियमाने, नाही तर मी मार्गदर्शकाचे नाव सांगतो, तुम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन कार्य घेऊन या. मी सूट देत नाही, मी सूट देतच नाही. तुम्ही ओळखता हो प्रभूजी शेंडगे, तुमचे मित्र आहेत, भाऊचे मित्र आहेत बांधे म्हणजे 1992 पासून मार्गात आहे, बरोबर आहे? त्यांच्या मुलीला त्रास आहे, त्यागी सेवक आहे, मुलीला त्रास आहे. आता 92च्या सेवक कमी कार्य घडवले असतील का? त्यागी सेवक आहे, कमी कार्य घडवले का? भरपूर कार्य झाले.
त्या मुलीवर दुखापती आहे, भरपूर कार्य झाले, समाधान नाही. माझे मोठे भाऊ नागपूरला राहतात, अतुल भाऊ, आणि यांच्या चुलत भाऊ तिथं काम करते. त्यांच्या चुलत भावाने त्यांनी सांगितलं त्या मुलीला असा असा त्रास आहे. कारण माझ्या मोठ्या भावाने सांगितलं की आमच्यातला भाऊ मार्गदर्शक आहे, वाटते कोणाला तरी की कोणाचा भलं व्हावं. त्यांनी मोठ्या भावाने त्यांच्या चुलत भावाकडे सांगितलं की तुम्ही भाऊला भेटून पहा. त्यांनी निरोप त्यांना दिला आणि ते आईच्या मरणापूर्वी मला येऊन भेटले. भाऊ म्हटलं, मी आता 25 डिसेंबरचा कार्यक्रम होईपर्यंत तुम्हाला अजिबात वेळ देऊ शकत नाही. सोबत मार्गदर्शक.